नमस्कार शेतकरी बंधूंनो, Trimurti agro Machinery सातारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. kisankraft Power Weeder 220P याबद्दल मी थोडी इन्फॉर्मेशन सांगणार आहे तुम्हाला. 7 HPचं हे मशीन आहे, सेफ्टी क्लच आहे ह्याला. मशीन हे सोडलं की जाग्यावर थांबतं. सॉलिड टायर आहे, तुम्ही बघू शकताय, पंक्चर होत नाहीत हे आणि त्यामुळे हवा वगैरे भरायची ह्याला गरज नाहीये. ऍडजस्टेबल हँडल दिलाय ह्याचा, बघू शकताय तुम्ही, तुम्हाला पाहिजे असं वर खाली घेऊ शकता तुम्ही. दोन घेर दिले आहेत, तुम्ही बघू शकताय. तुम्ही बघू शकता ही मशीन पूर्ण हेवी मध्ये आहे. 70,000 रुपये प्राइस आहे, पण तुमच्यासाठी खास ऑफर 29,999 मध्ये आपण ही तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर अनुदानास प्राप्त आहे हे मशीन. आणि या मशीनविषयी अधिक माहिती घेण्यासाठी 9145233737 या मोबाईल नंबरला संपर्क करा आणि अधिक व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक अँड शेअर करा. Thank you.
चार चौघात मारतोय डोळ्यांनी चाव, चल कोपच्यात म्हणतोय जरा.